Indian Medical Association,
Rotary Club Indapur,
Rhythm Heart Institute Akluj व इंद्रेश्वर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आणि क्रिटिकेअर आणि डॉक्टर शिर्के विघ्नहर्ता ॲक्सिडेंट हॉस्पिटल
यांच्या संयुक्त विद्यमाने
ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त
हृदयरोग, अस्थिरोग
नेत्ररोग, व वृद्धापकाळातील सर्व विकारांचे
मोफत तपासणी शिबिर,
ECG व काही रक्त तपासण्या मोफत केल्या जातील.
बुधवार दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 9 वाजल्यापासून.
स्थळ Doctor Neetu Manke IM House, Akluj Link Road, Indapur, जिल्हा पुणे.
आयोजक IMA Indapur व इंदापूर मेडिकोज टीम.
नाव नोंदणीसाठी संपर्क 9561676404.
865205169.
संपर्क क्रमांकावरती आपण संपर्क साधू शकता. आजच आपली नाव नोंदणी करा. मोफत तपासणी शिबिर.